कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आपण कितीही प्रयत्न केले तरी काहीतरी कमीच भासतं? लोकांमध्ये असताना आपण हसतो, बोलतो, काम करतो, पण आतून आपल्याला भीती असते की कुणी आपली चूक शोधली तर, कुणी आपल्या कमकुवतपणावर बोट ठेवलं तर, कुणी आपल्याला नाकारलं तर. आपण अनेकदा ताकद दाखवायला शिकलो आहोत. आजूबाजूचे लोक म्हणतात, मजबूत बना, इमोशन्स दाखवू नका, कुणाला आपली कमजोरी माहिती पडू देऊ नका. पण हा प्रश्न तुम्ही स्वतःला कधी विचारलाय का? सतत ताकद दाखवत राहणं म्हणजे खरंच धैर्य आहे, की खरं धैर्य म्हणजे स्वतःचे खरे रूप जगासमोर आणणं, अपूर्णतेसह? आपण सगळे मनाने थकलेले असतो. आपण ॲक्सेप्टेड व्हावं, लव्ड वाटावं, महत्त्वाचं वाटावं, ही आपली खोल मानवी गरज आहे. पण त्यासाठी जी एक गोष्ट लागते ती आपल्याला सर्वात जास्त भीतीदायक वाटते. ती म्हणजे vulnerability. म्हणजे आपल्या खऱ्या भावना, कमतरता, दुःख, अपयश, प्रेम, भीती हे सर्व उघडपणे जगणे. आणि या पुस्तकात लेखिका Brené Brown सांगतात, कमकुवतपणा दाखवणं म्हणजे दुर्बलता नाही, हेच खरं धैर्य आहे. It is daring greatly. आज आपण या पुस्तकातून शिकू की vulnerability आपले नातेसंबंध, करिअर, आत्मविश्वास, प्रेम करण्याची क्षमता आणि स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन कशी बदलते. ज्याप्रमाणे आपण आपली भीती आणि Shame समजतो, त्याच पद्धतीने आपलं जीवन बदलू शकतो. चला सुरुवात करूया. 1. Vulnerability म्हणजे कमजोरी नाही, ते धैर्य आहे. आपणापैकी बरेच लोक vulnerability या शब्दाचा अर्थ चुकीचा समजतात. आपण विचार करतो की vulnerability म्हणजे रडणे, तक्रार करणे, आपली कमतरता दाखवणे म्हणजे कमजोरी. पण Brené Brown सांगतात की vulnerability म्हणजे करेज, कमजोरी नाही. विचार करा, कोण अधिक धैर्यवान? तो जो स्वतःचे अपूर्णपणा लपवतो, की तो जो म्हणतो, हो मला भीती वाटते पण तरीही मी पुढे जातो? खरं धैर्य म्हणजे जेव्हा आपण हृदय उघडतो, जेव्हा आपण स्वतःच्या भावना, स्वतःचे सत्य जगासमोर ठेवतो. जगातल्या प्रत्येक महत्त्वपूर्ण गोष्ट, प्रेम, सर्जनशीलता, उद्योजकता, विश्वास, नातात, हे सर्व वल्नरेबिलिटीवर आधारित असतात. कोणी प्रेम करताना गॅरंटी देतो का की त्याला दुखापत होणार नाही? नाही. पण तरीही तो प्रेम करतो, तो वल्नरेबल होतो. कोणी नवीन काम सुरू करताना गॅरंटी देतो का की ते यशस्वीच होईल? नाही. पण तरीही तो रिस्क घेतो, तो वल्नरेबल होतो. खरं तर vulnerability म्हणजे रिस्क प्लस इमोशनल ओपननेस आणि अनसर्टन्टी स्वीकारणे. आणि हे स्वीकारणे म्हणजे जिवंतपणा, जगण्याची ताकद. जे लोक वल्नरेबिलिटीपासून पळतात ते लोक स्वतःचे मन बंद करतात. त्यांच्याकडून खरे प्रेम, खरी जोडणी, खरा आनंद सगळं अर्धवट राहतं. Vulnerability म्हणजे जी भावनिक सत्यता आहे, हीच आपल्या जीवनाला अर्थ देणारी शक्ती आहे. तुम्ही vulnerability स्वीकारली म्हणजे तुम्ही स्वतःच्या हृदयाला जगण्यासाठी मोकळं केलं.
2. Shame म्हणजे आपण स्वतःला अपुरे समजण्याची भीती. आपणापैकी प्रत्येकजण आपल्या मनात कुठेतरी एक वाक्य सतत ऐकतो, मी पुरेसा नाही. मी पुरेसा सुंदर नाही, हुशार नाही, श्रीमंत नाही, यशस्वी नाही. हीच भावना म्हणजे Shame. Shame म्हणजे एकांतात आपल्याला खायला उठणारी भावना, जी आपल्याला लोकांपासून दूर करते, जी आपल्याला स्वतःला कमी समजायला लावते. Brené Brown सांगतात की Shame आणि गिल्ट हे दोन वेगळे आहेत. गिल्ट म्हणतं, मी चुकीचं वागलो. Shame म्हणतो, मीच चुकीचा आहे. गिल्ट बदल घडवतो, Shame आपल्याला आतून तोडतो. आपल्या समाजात, शाळेत, ऑफिसमध्ये, नात्यांमध्ये, आपल्या वाढीत सगळीकडे Shame वापरली जाते. तुला हे जमत नाही म्हणजे तू निष्क्रिय आहेस. तू रडला तर तू कमजोर आहेस. तू अपयशी झालास म्हणजे तू काहीच नाहीस. ही वाक्य मनात खोल कोरली जातात आणि मग आपण नकळत स्वतःला लपवायला शिकतो, आपल्या भावना बंद करतो, असं दिसू देत नाही की आपण संघर्ष करत आहोत. पण जिथे Shame असते तिथे प्रेम आणि प्रामाणिक संबंध टिकू शकत नाहीत. Shame फोडण्याचा एकमेव मार्ग आहे त्याबद्दल बोलणे. जेव्हा आपण कोणावर विश्वास ठेवतो आणि म्हणतो, मला ही वाटतं, मला ही भीती आहे, तेव्हा शेमची शक्ती संपते, कारण आपल्या जखमा बोलल्यावरच बऱ्या होतात. 3. स्केरसिटी कल्चर म्हणजे नेहमी काहीतरी कमी असण्याची भावना. आजची दुनिया आपल्याला सतत सांगते आहे की तू पुरेसा नाहीस, तुला अजून हवे, अजून पैसे, अजून यश, अजून फॉलोअर्स, अजून रेकग्निशन. याला Brené Brown सांगतात स्केअरसिटी कल्चर, जिथे कधीच पुरे होत नाही. आपण उठताच आपल्या मनात पहिली भावना असते, मी थकलो आहे, मी मागे आहे, मी इनफ नाही. ही भावना आपल्याला कधीच जगू देत नाही. आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी धावतो, धावतो आणि दमून पडतो, पण दिलासा येत नाही, कारण आपण चुकीच्या ठिकाणी मंजुरी शोधतो. लोकांच्या टाळ्या, लाईक्स, तुलना, स्टेटस. पण सत्य हे आहे की वर्दीनेस म्हणजे आपल्या आत्ममूल्याची भावना. ही बाहेरून नाही, ही आतून येते. जेव्हा माणूस vulnerability स्वीकारतो तेव्हा तो परत स्वतःला सांगू शकतो, मी दोषांसहही योग्य आहे, मी अपूर्ण असूनही पूर्ण आहे. ही भावना स्कॅरसिटी संपवते. 4. Shame रेझिलियन्स म्हणजे शेमवर मात करण्याची कला. Shame पूर्णपणे दूर होईल असा प्रश्नच नाही, ती पुन्हा पुन्हा येईल, पण आपण तिला कसं हाताळतो हे पूर्ण बदलतं. Brené Brown सांगतात Shame रेझिलियन्सचे 4 पायऱ्या. ट्रिगर ओळखणे, माझ्या मनात Shame कधी आणि का सुरू झाली? रिअलिस्टिक रियालिटी चेक, मी स्वतःबद्दल जे विधान करत आहे ते खरंच सत्य आहे का?
कॉन्टेक्स्ट समजून घेणे. ही भीती, ही तुलना कुठून आली आहे? बालपण, समाज, एखादं नातं? शेअर आणि टॉक. विश्वासू माणसाशी भावना बोलणे. शेमला अंधार हवा असतो. ज्या क्षणी आपण बोलतो, ती तुटते. खरा शक्तिशाली माणूस तो नाही जो कधीच पडत नाही. तो आहे जो पडून उठतो आणि उठताना सांगतो, "माझ्या जखमा आहेत, पण मी जिवंत आहे." 5. Vulnerability नात्यांना खोल बनवते. आपण नात्यांमध्ये सर्वात जास्त कोणत्या गोष्टीला घाबरतो? रिजेक्ट होण्याला. आणि त्याच भीतीमुळे आपण स्वतःला लपवतो. पण नातं तेव्हाच तयार होतं जेव्हा दोन माणसं आपली सत्यता एकमेकांसमोर ठेवतात. प्रेम म्हणजे vulnerability, विश्वास म्हणजे vulnerability, क्षमा म्हणजे vulnerability. जर तुम्हाला प्रेम मिळवायचं असेल, तर आधी तुम्ही प्रेम देण्यासाठी स्वतःला उघडं करावं लागतं. पण vulnerability म्हणजे सर्वांसमोर स्वतःला उघड करणे नाही, ही निवड आहे. ज्यांवर आपण विश्वास ठेवतो, ज्यांनी आपली मनं सांभाळू शकतील, त्यांना हृदय देणे म्हणजे vulnerability. जे लोक vulnerability टाळतात, ते अनेकदा एकटे पडतात. त्यांचे नातेसंबंध पृष्ठभागावरच राहतात. खरं नातं खोलपणे जोडलेलं असतं. ते तेव्हाच घडतं जेव्हा आपण म्हणतो, "मी माझ्या जखमा लपवत नाही, मी त्यांच्यासह जगतो." 6. Parenting आणि Leadershipमध्ये vulnerabilityची ताकद. आपण अनेकदा लीडर्स किंवा पॅरेंट्स म्हणून असा विचार करतो की आपल्याला मजबूत दिसायला पाहिजे. चिल्ड्रन आणि टीम मेंबर्सने आपल्याला कधीच कमकुवत पाहायला नकोय. पण Brené Brown सांगतात, जेव्हा आपण आपल्या मुलांना किंवा आपल्या टीमला सांगतो की आपणही चुका करतो, आपणही शिकतो, आपल्यालाही भीती वाटते, तेव्हा आपण त्यांना माणूसपण शिकवतो. मुलं परिपूर्ण पालक शोधत नाहीत, त्यांना प्रामाणिक पालक हवे आहेत. लीडर म्हणून जेव्हा आपण म्हणतो, "मला माहीत नाही, पण आपण एकत्र शोधू," तेव्हा टीम मजबूत होते. Vulnerability म्हणजे जबाबदारी टाळणं नाही, ती म्हणजे पारदर्शकता, परिपूर्णता सोडणं आणि खरे मानवीपण दाखवणं. Authors message. Brené Brown यांचा मुख्य संदेश साधा पण खोल आहे. जगात सर्वात धैर्यवान तेच आहेत जे आपली अपूर्णता स्वीकारतात, जे स्वतःला मान देतात, जे म्हणू शकतात, "मी जसा आहे तसाच योग्य आहे." Daring Greatly म्हणजे जिवंतपणे जगणे, मनाचे दरवाजे बंद करून नाही, मन मोकळं करून. मित्रांनो, आजच्या जगात सगळे मजबूत असल्याचं नाटक करत आहेत, पण जगाला खऱ्या ताकदीची गरज आहे. मन उघडायची, सत्य बोलायची, प्रेम करायची, अपयश स्वीकारून पुढे जाण्याची. हीच डेअरिंग ग्रेटलीची शिकवण.
जर आजची ही कथा तुमच्या मनाला स्पर्श केली असेल तर BookBoliला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आपण दर आठवड्याला अशाच हृदयाला भिडणाऱ्या पुस्तकांचं सार तुमच्यापर्यंत आणत राहू. आणि हो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहून संपवला आहे तर पुढचा व्हिडिओ लगेच पहा, 8 Rules of Love, Jay Shetty. तो व्हिडिओ तुम्हाला नाती समजण्यात आणि प्रेम कसं मजबूत करायचं यामध्ये खूप मदत करेल. BookBoliसोबत शिका, वाढा आणि जगायला शिका.